नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ आणि अनुकंपा वारसदारांनी आपल्या नोकरीत सामावून घेण्यासाठी महानगरपालिकेच्या दारात आमरण उपोषण चालू केले. संध्याकाळपर्यंत उपोषणकर्त्यांची महापालिका प्रशासनाकडून कोणतीच दखल घेतली गेली नाही. यावेळी उपोषणस्थळी अनुकंपा वारसदारांनी महानगरपालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी करून महानगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध केला. कोल्हापूर महानगरपालिका शिक्षण विभागात 2008 पासून आजअखेर चतुर्थ श्रेणीमधील एकही पद भरलं गेलं नाही. 2008 मध्ये तत्कालीन आयुक्त बिद्री मॅडम यांनी शिक्षण विभागातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी जसजसे सेवानिवृत्त होतील तसतसं ही पदं व्यपगत करण्याबाबत ठराव सहमत केला. पण कर्मचारी सेवेत असताना मयत झालेत याबाबत कोणताच ठराव झाला नसताना महापालिका प्रशासन अनुकंपा वारसदारांना नोकरीत सामावून घेण्यासाठी आज अखेर टाळाटाळ करत आहे. यासाठी संबंधित वारसदार आणि यापूर्वी 2021 मध्ये उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र प्रशासन अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देऊन सदरचं उपोषण थांबवलं होतं. याही गोष्टीला 2 वर्ष झाली, पण प्रशासनाकडून कोणतीच कारवाई होत नाही आणि म्हणूनच शिक्षण विभागातील अनुकंपा वारसदारांनी बुधवार सकाळपासून सहकुटुंब आमरण उपोषण चालू केले. यातील प्रमुख मागण्या अशा: अनुकंपा नोकरीसाठी ज्या ज्या अर्जदारांनी अर्ज केले त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्वरित नोकरीत सामावून घेणं, वारसदारांनी ज्या वर्षानुसार अर्ज केले त्या त्या तारखेपासून वेतन देण्यात यावं, अर्ज केलेल्या तारखेपासून आजअखेर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना ज्या प्रमाणात वेतनवाढ झाली त्या प्रमाणात वेतनवाढ देण्यात यावी, यासह आणखी काही मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे. यामध्ये विकास जाधव, अवधूत पाटील, अश्विनी बिरांजे, स्नेहल खडके, निलेश कुटुंबीय आंदोलन करत आहेत. आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, बहुजन परिवर्तन पार्टीचे बाजीराव नाईक यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी उपोषणाला पाठिंबा दर्शवला. SB न्यूजसाठी कोल्हापूरहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.